मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे विश्वासू, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे विकास रत्न तसेच विधान परिषदचे भारतीय जनता पार्टीचे कार्यक्षम आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर यांच्या प्रयत्नातून आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी कात्रज कोंढवा येथील इस्कॉन चौक येथे नव्याने विकसित करण्यात आलेल्या पुलाचे ग्रेड सेक्रेटरी लोकार्पण सोहळा आज पार पडला. यावेळी भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक एक्केचाळीस कोंढवा बुद्रुक येवलेवाडीच्या कार्यक्षम नगरसेविका श्रीमती रंजनाताई नानी टिळेकर, नगरसेवक नगरसेवकाचा विरेशन जगताप, नगरसेविका वृषालीताई कामटे, स्वीकृत नगरसेवक सतीश शेठ मारकड, चेतन शेठ टिळेकर, आमदार साहेबांचे विश्वासू बशीरभाई शेख. यावेळी विधान परिषदचे कार्यक्षम आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर यांच्यासोबत सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सभासद उपस्थित राहून या पुलामुळे वाहतुकीची सोय सुधारेल आणि दैनंदिन प्रवास जनतेला व वाहनधारकांना सुलभ होईल आणि अपघाताचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. या पुलामुळे केलेल्या संघर्षाचा आज एक टप्पा झालेला पाहून समाधान व्यक्त वाटले, असे हक्काचे कार्यक्षम आमदार योगेश अण्णा टिळेकर साहेबांनी यावेळी बोलताना सांगितले. आपला आमदार हक्काचा आमदार, छाटले जरी पंख माझे पुन्हा मी उडेन, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही, म्हणून अभी तो ये झाकी है और बहुत बाकी है. Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.